आठ दिवसातून एक फोन करायचा. मला माहिती काय लागतं त्यांना हो? वर्षाला एका साडीची अपेक्षा आहे आणि आठ दिवसाला एक फोन करायचा. नाही घरातून करायला जमला, मळ्यात जाऊन करा. माझी भाषा कळली असेल तर पाहतो, जास्त खाली येऊन बोलत नाही. आठ दिवसातून एक फोन. खरं सांगा माझ्या बहिणीनं, तुम्ही राहायला सासरमध्ये असतात, पण माहेरातला भाऊ रोज तुमच्या डोळ्यापुढं असतो का नाही? अरे रडाल तुम्ही सगळ्या, रडाल तुम्ही, रडाल. तुमचे आईबाप गेल्यानंतर तुम्हाला हक्काचा एकच उंबरा आहे, चपला सोडायला तुमच्या भावाचा. अरे एकदा भाऊ का तुटला कुठं जाल तुम्ही? एखाद्या वेळेला तुमच्यावर सासर रुसलं तर चालेल, माझ्या बहिणीनो माहेरातला भाऊ रुसू देऊ नका. अरे एका रक्तात वाढलो रे आपण, एका आईच्या उदरात जन्माला आलोय, विसरलात का तुम्ही? कुठे गेले आज बहीण भाऊ हे? मांडे खाण्याची इच्छा व्हावी म्हणून खापर घ्यायला सात वर्षाची मुक्ता जाते. सात वर्षाच्या लेकराला मांड्याचा स्वयंपाक जमतो का हो? पण मुक्ताबाई सांगते, दादा आई गेली का बहीण भावाची आई बनते बर का, मी करते ना मांडे. खापर मिळू दिला नाही. रस्त्यात तो पगडीवाला म्हातारा भेटला, काय नाव त्याचं? विसोबा. नाही मिळू दिलं. सिद्ध भेटात येऊन माझी मुक्ता दोन्ही गुडघ्यात मुंडकं घालून रडणारी, ज्ञानादादानी जवळ जावं ना असा हात फिरवावा तोंडावरून. मुक्ते, अगं आपल्याला मायबाप नाही, अनाथ झालो आपण, आणि तुला रडायचं काय कारण आहे? ज्या बहिणीला भाऊ पाठीराखा असतो तिला रडायची काय गरज आहे? वा, काय बहीण भाऊ होते रे. मुक्ताबाईंना विचारावं, ज्ञाना काय करशील माझ्याकरता, तुला कशाची उणीव आहे? मांडे भाजायला भांड नाही ना, तर मुक्ते ऐक, हा भाऊ आपल्या बहिणी करता पाठीचा तवा करेल. नुसते बोलले नाही, केला पाठीचा तवा. वनव्यासारखे माऊली वाकले, योगाच्या सामर्थ्यानं लाल बुंद पाठ केली आणि सांगितलं, मुक्ते टाक पाठीवर मांडा. संपला माझा भाऊ. मला एकच लक्षात आणून द्यायचं, बहिणी करता पाठीचा तवा करणारा भाऊ याच महाराष्ट्रात जन्माला आलेला होता, याचा विसर पडू.